रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आमचे लायन्स ग्रुप महाराष्ट्राचे पदाधिकारी जितेंद्र फडके, रवी शेठ या सर्व सहकार्याने आज पक्षामध्ये प्रवेश केला. तुम्हाला तुमच्याकडे बघतोय मी, इतके दिवस त्यांचं स्वरूप आणि आज बदललेलं स्वरूप राष्ट्रवादीतल्या पक्षप्रवेशाचा एक फोटो. आता हे सगळे खालापूर तालुक्यातले शेठ समोर बसले, संदीप शेठ बसले, सुरेश शेठ बसले, सगळे माझ्या खालापूर करतात, खालापूरचे सगळे सहकारी आहेत. आज आता हे जे दिसतंय ना, हे खूप चांगलं वाटतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तुमच्यातला घडवलेला हा बदल पनवेल आणि पनवेलच्या परिसरामध्ये दीर्घकाळ तुम्ही करत असलेली सामाजिक सेवा त्याचा पूर्णपणाचा उपयोग पक्ष संघटना उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये घेईल एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आवर्जून व्यक्त करतो. शेवटी दीर्घकाळ सामाजिक संघटनेमध्ये काम करणं, लायन्स ग्रुप ऑफ ग्रुप महाराष्ट्राचे पदाधिकारी या नात्याने वेगवेगळ्या स्तरावरती काम करणं, सेवाभाव संस्थांच्या मध्ये काम करणं, पक्ष आणि पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून जनतेमध्ये एक वेगळा प्रभाव निर्माण करणं, या एकाच वेळेला चालत राहणाऱ्या दोन प्रक्रिया आहेत. शेवटी सामाजिक काम करत असताना पक्ष आणि पक्षाचं संघटन पाठीमागे उभं राहिलं तर त्या कामाची व्याप्ती अधिक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. पनवेल आणि पनवेलचा परिसर आता अलीकडच्या कालावधीमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिकांचा एक टप्पा गाठलेला आहे. आपल्या राज्यातील पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणच्या नागरिकांची संख्या गेले एक दोन पिढ्या त्या ठिकाणी वास्तव्याला त्या ठिकाणी निमित्ताने आहे. पण अलीकडे मात्र संबंध देशभरातील बहुभाषिक सगळे नागरिक आज पनवेल आणि पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. अशा वेळेला सर्वांशी संवाद ठेवणं, पक्षाचं संघटन वाढवणं, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण उद्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते राज्याच्या तिन्ही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. अशा वेळेला आंतरराष्ट्रीय स्तरावरचं विमानतळ सुरू झाल्याच्या नंतर येणाऱ्या पर्यटकांची संख्या, जगभरात येणारे वेगवेगळे नागरिक, वेगवेगळे व्यावसायिक, वेगवेगळे उद्योजक ज्यावेळेला आपल्या सगळ्या परिसरामध्ये येतात, कदाचित त्यांचं वास्तव्य त्या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती राहील. अशा वेळेला पक्षाचे संघटनेचे विचार आपल्या मार्फत त्या ठिकाणी अधिक बलशाली करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित उपयुक्त ठरू शकतील. इतके दिवस आपण जिल्ह्यामध्ये काम करत आलात, कधी तुमची माझी भेट काय फारशी झाली नाही, पण सुधाकर घारे हे माणसं हेरण्यामध्ये अतिशय वाकबगार आहे. जे काम मला जमलं नाही ते त्यांनी केलं आणि आज पक्षामध्ये चांगली ताकद या माध्यमातून या ठिकाणी आली याचं मला मनापासून समाधान त्या ठिकाणी वाटतंय. शेवटी पक्षाचा विस्तार होणं, आपण घेतलेला जो विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांची आपली विचारधारा, धर्मनिरपेक्ष विचारधारा, एनडीए मधला आपला सहभाग, विकसनशील राज्याला अधिक गतिमान करण्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये आपल्याला सहभाग हा एका बाजूला राज्याच्या उन्नतीसाठी देशाच्या महत्वपूर्ण घडामोडीमध्ये निश्चितपणाने यशस्वी होणार आहे. आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय पद्धतीने या सगळ्या कामाला गती देणार आहे हे सुद्धा महत्वाचं त्या निमित्ताने ठरणार आहे. गेल्याच आठवड्यात आपण एक मोठा पक्षप्रवेश आपल्या एमसीए मध्ये त्या ठिकाणी केला. त्यावेळेला शिवदास कांबळेंनी मनोगत व्यक्त करत असताना नव्याण्णव सालामध्ये मी नगर विकास खात्याचा राज्यमंत्री झालो. त्यावेळेला कळंबोली, कामोठे, खारघर या सगळ्या परिसरातली स्थिती किंवा नवी मुंबईच्या जे एन वन आणि जे एन टू या सगळ्या परिसरातली स्थिती सुद्धा अनेकांनी पंचवीस वर्षापूर्वीची आठवण केली तर सहज लक्षामध्ये येऊ शकते. पण गेल्या पंचवीस वर्षामध्ये झालेला प्रचंड प्रमाणाचा बदल, फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला पायाभूत सुविधा आणि आज टोलेजंग इमारती त्या सगळ्या परिसरामध्ये येत आहेत आणि देशभरातले वेगवेगळे नागरिक व्यवसायाच्या निमित्ताने, रोजगाराच्या निमित्ताने ज्याला आपल्या सगळ्या परिसरामध्ये येतात, अशा वेळेला असा पक्षप्रवेश पक्षाच्या उद्याच्या भवितव्यासाठी अधिक निश्चितपणाने परिणामकारक ठरणार आहे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. कालच राज्यातल्या नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकींचं नगराध्यक्षांचं आरक्षण, गेल्याच आठवड्यामध्ये जिल्हा परिषदच्या अध्यक्षांचं सुद्धा आरक्षण पडलं. मला असं वाटतं दोन तीन दिवसामध्ये जिल्हा परिषदचे गण गट याचे आरक्षण होईल. नगरपालिकाच्या क वर्ग नगरपालिका असतील, ब अ यांचं सुद्धा प्रभागनीय जे काय आरक्षण असायचं ते आरक्षण त्या ठिकाणी होईल. पंचायत समितीच्या सभापतीचं आरक्षण सुद्धा तेरा तारखेपर्यंत त्या ठिकाणी होईल. आणि आज लक्षामध्ये येत आहे की दिवाळीचा सण संपल्याच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कदाचित घोषित होतील अशा पद्धतीने निवडणूक आयोगाने ही सगळी झपाट्याने कारवाई केल्याचं आपल्याला कार्यवाही केल्याचा आपल्याला अनुभवायला त्या ठिकाणी मिळत आहे. याचा अर्थ असा आहे की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना पक्षाचं संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक व्यापक प्रमाणावरती त्या ठिकाणी काम करावं लागेल. विदर्भातला यवतमाळ सारखा जिल्हा एक महत्वाचा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी महाराष्ट्राला दीर्घकाळ नेतृत्व दिलं, सुधाकरराव नाईक साहेबांनी दीर्घकाळ नेतृत्व महाराष्ट्राचं त्या ठिकाणी केलं. अशा वेळेला यवतमाळ जिल्ह्यातील असंख्य सहकारी आज इंद्रनील नाईकांना त्या ठिकाणी आज राज्यमंत्री पदावरती काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळालेली आहे. अशा वेळेला पक्षाच्या संघटनेचा विस्तार त्या जिल्ह्यामध्ये होण्यास सुद्धा अभिप्रेत आहे आणि त्या अनुषंगाने आज यवतमाळ जिल्ह्यातील असंख्य सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत आहे. ही बाब सुद्धा विदर्भामध्ये पक्षाची पालमुळं अधिक खोलवर जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण अधिक मजबूतीने त्या ठिकाणी उभे राहतो आहोत याचंच एक तऱ्हेचं राष्ट्रवादी द्योतक आपल्याला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आज लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्यावर आज एक जबाबदारी स- देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरचिटणीसपदी देखील आपली निवड करण्यात आली आहे. काय भावना आहेत?
मस्त वाटतंय. आपण जे गेल्या चार वर्षापासून जे काम केलं त्याच्याच पोचपावती म्हणून हा पद मला भेटल्यासारखं वाटतंय. आणि ज्या पद्धतीने आम्ही मागच्या कालावधीमध्ये काम करत आलो सामाजिक सेवा, त्याच पद्धतीने पक्षाच्या बरोबरीने राहून तीच सेवा चालू राहील.
लायन ग्रुप अ, कुठपर्यंत पसरलेला आहे आणि आज किती जणांनी आपल्यासोबत पक्षप्रवेश केला?
लायन ग्रुप संबंध संबंध महाराष्ट्रामध्ये आहे आणि साधारणतः आज बाराशे ते पंधराशे लोक आमच्याबरोबर आली होती महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून. आणि साधारणतः प्रत्येक जिल्ह्यातून आणि तालुक्यातून एक पाच चार पाच लोक असे शंभर शंभर लोक आम्ही प्रवेश केला. पण एका व्यक्तीमागे जवळजवळ हजारोच्या संख्येने आमची लोक आहेत. इथे एवढा जागेच्या अभावी आम्ही ते असा पक्षप्रवेश थोडासा कमी केला.
लायन ग्रुप सामाजिक कार्य करण्यात अग्रेसर आहे. आपण आता एका पक्षामध्ये गेलेला आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात, तर त्या ठिकाणी कसं काम कराल?
नक्कीच आम्हाला जी मागच्या कालापासून जी ऊर्जा मिळते सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर, लायन ग्रुपची ताप ताकद फक्त आमच्या सहकाऱ्यांमुळे वाढलेली आहे, जे माझ्या पाठीशी सदैव अगदी गंभीरपणे उभे राहतात. मी त्यांचा मनापासून धन्यवाद देईन की वेगवेगळ्या पक्षात असताना सुद्धा मी जेव्हा त्यांना हाक देतो चला, कोणतीही शंका न बाळगता ते माझ्या पाठीमागे असतात आणि त्यांचा या विश्वासाला मी अजिबात तडा जाऊन देणार नाही.
आगामी इलेक्शन आहेत, पंचायत समिती असेल, झेडपी असेल किंवा इतर असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभारी कशा प्रकारे द्याल?
नक्कीच आता पक्षामध्ये गेल्यानंतर पक्षाचं काम देखील आम्हाला तेवढ्याच जोमाने करायला लागेल. ऑलरेडी आमच्या सदस्य संख्या, सहकारी संख्या एवढी आहे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, तर या पक्षाला म्हणजे आमच्याच पक्षाला आता याच्या पुढे आम्ही दुपटीने भरारी देण्याचं काम करू.
बाळूशेठ फडके, हम तुम्हारे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.